नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आलेलो आहे सातारा तहसीलदार कार्यालयाच्या समोर असलेल्या ग्रेड सेपरेटरच्या बाहेर. या ठिकाणी एक फलक लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ग्रेड सेपरेटरमध्ये निसरडा रस्ता असल्याने दुचाकी वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. खरं तर हा एक फ्लेक्स लावण्यात आलेला आहे, कदाचित हा वाहतूक शाखेच्या वतीनं लावण्यात आलेला असावा. नेमकी त्याची माहिती आपण घेऊयात. मात्र साताऱ्यातील अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या ग्रेड सेपरेटरमध्ये दुचाकी वाहनं घसरत आहेत. विशेषतः पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. नमस्कार, मी आत्ता आलेलो आहे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज भुयारी मार्ग. या मार्गामध्ये आतमध्ये मी प्रवेश केलेला आहे. वास्तविक स्वरूपामध्ये या ठिकाणी माझ्या पाठीमागं महाविद्यालयीन विद्यार्थिनी चालत येत आहेत. खरं तर भुयारी मार्गाचा अवलंब या विद्यार्थ्यांनी करायचा नाहीये, त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ही अत्यंत धोक्याची गोष्ट आहे. मात्र पर्यायच नसल्यामुळं त्यांना चालण्यासाठी सातारा शहरामध्ये फुटपाथ शिल्लक नसल्यामुळं यांना जाणीवपूर्वक या मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. या संदर्भात वाहतूक शाखेनं संबंधित महाविद्यालयांना अनेकदा निवेदने दिलेली आहेत, त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. संबंधित व्यवस्थापन देखभाल दुरुस्तीचं कामकाज असलेल्या नगरपालिकेकडून देखील या संदर्भात कोणत्याही पद्धतीच्या सूचना वजा इशारे केले जात नाहीयेत. खरं तर या ठिकाणी येण्यामागचं कारण हे होतं की या भुयारी मार्गामध्ये दुचाकी वाहनं घसरत आहेत. निसरड्या रस्त्यामुळं येथील वाहन चालकांचा जीव धोक्यात येत आहे. अशा वारंवार घटना आता नजीकच्या काळामध्ये सातत्याने घडत आलेल्या आहे. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे यांच्या संकल्पनेतून खरं तर हा ग्रेड सेपरेटर साताऱ्यामध्ये उभारण्यात आला. सातारा जिल्ह्यातील पथदर्शी प्रकल्पामध्ये ग्रेड सेपरेटरचं नाव पहिल्या क्रमांकाला घेतलं जातं. वास्तविक स्वरूपात सातारा शहरातील प्रमुख 8 रस्त्यांवरती होणारी वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी या पथदर्शी प्रकल्पाचा निश्चितच फायदा झालेला आहे. मात्र या गोष्टीकडं नेमक्या पद्धतीनं सातारावासियांकडून ज्या पद्धतीनं पाहणं गरजेचं आहे ती दूरदृष्टी नक्कीच नसल्यामुळं राजकीय पटलावरती कायमच ग्रेड सेपरेटर हा चर्चेचा किंवा वादाचा विषय बनत गेला. याच ग्रेड सेपरेटरमध्ये आता होत असलेल्या पावसाळ्यामध्ये दुचाकी वाहनं घसरत आहेत अशी नित्य घटना आपल्याला समोर येत आहे. या अनुषंगानं सातारा वाहतूक शाखेच्या वतीनं किंवा सामाजिक कार्यकर्त्यांकडून या भुयारी मार्गाच्या बाहेर दुचाकी वाहनं घसरत आहे, त्यांना प्रवेश निषिद्ध आहे अशा पद्धतीचा फलक लावल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
वास्तविक स्वरूपात सातारा बांधकाम विभागाकडं या ग्रेड सेपरेटर निर्मितीचं कामकाज होतं. त्यांनी ग्रेड सेपरेटर हा बांधल्यानंतर तो सातारा नगरपालिकेकडे हस्तांतरित केला. ज्या संबंधित बांधकाम विभागानं या ग्रेड सेपरेटरची निर्मिती केली त्यांनी या सुरक्षिततेच्या नियमांचं पालन केलं आहे का किंवा केलं होतं का, आणि जर केलं असेल तर ही दुचाकी वाहनं आज का घसरत आहेत, हा खरं तर सातारकर प्रश्न विचारत आहे. नगरपालिकेकडं बांधकाम विभागानं ग्रेड सेपरेटर अर्थात भुयारी मार्ग हस्तांतरित केला. यानंतर या भुयारी मार्गाची संपूर्णतः जबाबदारी, त्याचं देखभाल आणि दुरुस्तीचं काम सातारा नगरपालिकेच्या अखत्यारीत म्हणजेच प्रशासक असलेल्या अभिजित बापट यांच्या कारभाराकडे आलेला आहे, यांच्या अखत्यारीत आलेला आहे. आज या ठिकाणी जी वाहनं, विशेषतः दुचाकी वाहनं घसरत आहेत, यामध्ये बहुतांश नागरिक जायबंदी होत आहेत. अद्याप दुर्दैवानं कोणाची जीवितहानी झाल्याची घटना घडली नाही, मात्र ग्रेड सेपरेटर बंद ठेवावा लागतो ही खरं तर नामुष्की का उडवली, हा खरं तर Guruchya batmya त्या प्रेक्षकांच्या वतीनं आपण प्रश्न विचारत आहोत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी खरं तर संबंधित ज्या कोणी हे ग्रेड सेपरेटरचं बांधकाम केलं त्यांनी या संदर्भातल्या उपाययोजनांचा विचार केला असणार आहे, मात्र त्याची अंमलबजावणी आत्ताच्या देखभाल दुरुस्तीच्या कालावधीमध्ये होते का, हा देखील प्रश्न या निमित्ताने समस्त वाहन चालकांकडून उपस्थित केला जात आहे. मी संबंधित प्रशासनाला हात जोडून विनंती करतो, सातारा शहरातील अत्यंत चांगल्या पद्धतीनं चांगल्या संकल्पनेतून हा पथदर्शी प्रयोग प्रकल्प साताऱ्यामध्ये कार्यान्वित झालेला आहे. याची निगा राखण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच, सातारकरांची देखील आहे. मात्र देखभाल आणि दुरुस्तीचं कामकाज करत असताना या पद्धतीनं नागरिकांचा जीव धोक्यात जात असताना संबंधित प्रशासनाकडून अद्याप देखील कोणत्याही उपाययोजना झालेल्या नाहीत, त्यामुळे त्या तात्काळ व्हाव्यात अशीच माफक अपेक्षा वाहन चालकांकडून आता सूर बनून उमटत आहे. याचाच कानोसा Guruchya batmyaद्वारे आपण घेत आहोत. आता आपण या ग्रेड सेपरेटर मध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर या सुरू झालेल्या पावसामुळे साताऱ्यामध्ये सर्वच रस्त्यांची चाळण अक्षरशः झाल्याची पाहायला मिळते. खड्ड्यात गेला रस्ता का रस्त्यात खड्डे अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळतं. आज ग्रेड सेपरेटर मध्ये सुद्धा तीच अवस्था आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडल्याचं आपल्याला दिसायला मिळतं. हे आपण बघतोय त्या आतमध्ये एंट्री मारताना या ठिकाणी खड्डे झालेले आहेत. आता आपण पुढे पण जाणार आहोत, पुढे चेक करणार आहोत काय परिस्थिती आहे.
खरं तर मी आतमध्ये आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागे आपण पाहतोय की या ठिकाणी खड्डा आहे आणि इथून हे पाणी सगळं गळत असल्याचं आपल्याला तिथे दिसत आहे. म्हणजे खरं तर हे संबंधित यंत्रणेचं कामकाज कशा पद्धतीने चाललंय, याचं देखभाल आणि दुरुस्ती ही कशा पद्धतीने होते याचं सचित्र चित्र आपल्याला पाहायला मिळतं. हा संपूर्ण ग्रेड सेपरेटरचा भाग आहे, तो आता गळत आहे आणि या गळत असलेल्यामुळे इथं खड्डे पडलेले आहेत. ग्रेड सेपरेटरमध्ये पावसाच्या परिस्थितीमध्ये, उन्हाच्या परिस्थितीमध्ये, अशा सर्व त्या परिस्थितींमध्ये वाहन चालकांचं वाहन घसरू नये यासाठी त्यांची अधिकृत नियमावली असते. यासाठी विविध पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करून इथं विविध लेअर तयार केले जातात की ज्यामध्ये वाहने घसरत नाहीत. मग हा खड्डा जर आपल्याला आत्ता इथं पाहायला मिळालेला आहे, या पद्धतीमध्ये जर काही नेमके या ग्रेड सेपरेटरमध्ये लेअर केलेत, कोणत्या सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्यात, असा प्रश्न संबंधितांना विचारावा असं वाटतं. तर सातारा शहरातील अत्यंत महत्वाकांक्षी असलेल्या ग्रेड सेपरेटरमध्ये वाहन चालकांना घसरून पडावं लागत आहे, ही दुर्दैवी बाब आहे. या संदर्भात सातारा वाहतूक शाखेच्या संबंधित पोलीस उपनिरीक्षक अभिजित यादव तसेच सातारा नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून येथील समस्यांचं निराकरण करणं हे खरं तर काम प्राधान्यानं करणं गरजेचं होतं, मात्र त्यांना वेळ मिळत नाहीये. सध्या वारीचा काळ होता, त्यामुळं संबंधित प्रशासन यंत्रणा इथं मजगूल होती. मात्र सातारा नगरपालिकेचा बांधकाम विभाग आहे, त्यांच्याकडे कार्यबाहुल्यामुळे त्यांना देखील वेळ मिळत नाहीये. म्हणूनच या सर्व मंडळींपर्यंत हा विषय पोचावा, त्यांनी नेमकं काम कसं केलेलं आहे, त्या कामामधल्या त्रुटी काय आहेत याची त्यांनी तज्ज्ञांकरवी तपासणी करावी आणि याची सर्वसामान्य नागरिकांची होणारी ससेवलपट थांबवावी, अशीच विनंती आज मी या Guruchya batmyanद्वारे करत आहे. खरं तर सातारा शहरातील सजग नागरिक वारंवार Guruchya batmyanशी संपर्क साधत असतात, साताऱ्यातील विविध घटनांची माहिती देत असतात आणि त्यांच्या विनंतीचा मान राखून Guruchya batmya team संबंधित घटनास्थळी जाते, प्रत्यक्ष पाहणी करते. या संदर्भात वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांशी देखील संपर्क झालेला आहे, संबंधित नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी देखील माहिती दिलेली आहे. आता येणाऱ्या काळात ते नेमकं काय करतात हे पाहणं हा कळीचा मुद्दा आहे.